पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार आपल्या सगळ्यांच्या समोर आलाच आहे. आता त्यानंतर आमदार अमित गोरखे हे चांगलेच आक्रमक झालेले. नेमकं काय प्रकारे आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. स्वतः अमित गोरखे आपल्यासोबत आहेत. खरं तर आपण पाहतोय जो काय प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. तुम्ही आता आक्रमक झालात, नुकतीच तुम्ही पोलीस उपायुक्तांची देखील भेट घेतलेली, नेमकी काय मागणी आहे तुमची?
माझे सीनियर सहाय्यक यांच्या पत्नीचा त्या ठिकाणी डिलिव्हरीमध्ये दोन मुलींना जन्म दिल्यानंतर तिला देहवासन करावं लागले. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या इंटेन्शननी मंगेशकर परिवार आणि त्याचबरोबर आमच्या सरकारने हे हॉस्पिटल चालू केलं, त्याला काळीमा फासल्याचं काम तिथला स्टाफ आणि काही डॉक्टर्स करत आहेत, त्या विरोधात माझा आक्षेप आहे. त्या ठिकाणी असलेले डॉक्टर यांनी ट्रीटमेंट आमच्या पेशंटला बिलकुल चांगली दिली नाही. डायरेक्ट 20 लाख रुपयाची मागणी पेशंटकडे केली. पेशंट त्या ठिकाणी हैबत झाली. तिच्या पतींनी त्यांना विनवणी केल्यानंतर 10 लाख रुपये भरावेच लागतील असं सांगितलं. फक्त तोंडी सांगितलं नाही तर रिसिटही त्यांनी 10 लाखाची दिली. 3 लाख रुपये भरतो म्हणून सांगितल्यानंतरही त्यांनी ऐकलं नाही आणि त्या दरम्यान जो त्यांचा वेळ गेला, दुसऱ्या हॉस्पिटलला पळवणं असतं किंवा त्याच ठिकाणी जर त्या असत्या तर तिथे सगळ्या फॅसिलिटीज होत्या, ती मुलगी वाचू शकली असती. सूर्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली पण त्या ठिकाणी इतर सुविधा नव्हत्या आणि दुसरा मार्गही त्यांच्याकडे त्यावेळेस नव्हता कुठल्या हॉस्पिटलला ऍडमिशन मिळेल. कारण 2 बाळ पोटामध्ये होते आणि तेही 8व्या महिन्यातली डिलिव्हरी असल्यामुळे त्या ठिकाणी असलेला NICU ज्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी ऍडमिशनसाठी त्या ठिकाणी ते गेले. त्या माझं एकच म्हणणं आहे, दुर्गेश मंगेशकर हॉस्पिटल त्या ठिकाणी जर ऍडमिशन करून घेतलं असतं ती पत्नी नक्की वाचली असती.
तर आपण पाहतोय दीनानाथ मंगेशकर एक चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणी जे गरीब रुग्ण असतील त्यांचं देखील त्या ठिकाणी काम केलं जातं. मात्र एका आमदाराच्या पीएच्या साठी जर तिथं उपलब्ध होत नसतील हॉस्पिटल, त्या ठिकाणी 10 लाख रुपये मागण्यात येत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय? खरं तर आपण पाहतोय त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर जी दोन मुलं नवीन जन्माला आली आहे त्यांना आता त्यांची आई देखील बघता येणार नाही. नेमकी तुमची मागणी काय असणार?
माझी मागणी आहे की याच्यात एक त्रिस्तरीय किंवा 4 लोकांची कमिटी बसवावी, ज्या कमिटीमध्ये मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणीही नसेल, बाहेरची कमिटी असावी, शासकीय कमिटी असावी, शासनातले जे मेडिकल डायरेक्टर ते हेड असावे आणि याचं पूर्ण CCTV footage त्या दिवसाचं, त्याचबरोबर CDR जे विषय आणि यांचे जे कॉल झाले CDR सगळे रेकॉर्ड त्यांनी काढावे आणि त्यानंतर पूर्ण कारवाई व्हावी. डॉक्टर गैसास आणि संबंधित जी महिला त्या ठिकाणी अकाउंट्समध्ये आहेत त्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात यावं. दर महिन्याला अशा सर्व हॉस्पिटलचं ऑडिट चालू करावं, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे नुकसान त्या परिवाराचं झालंय, आता त्या सूर्य हॉस्पिटललाही भरपूर खर्च येणार आहे, इतर जो तो नुकसान भरपाई या माध्यमातून आपण मंगेशकर हॉस्पिटल दिली पाहिजे.
खरं तर आपण पाहतोय प्रशासनानं देखील हॉस्पिटलला कॉल केला होता की त्यांना लवकरात लवकर ऍडमिट करून घ्या, कारण आपण पाहतोय शेवटच्या स्टेपचं ते प्रेग्नन्सी डिलिव्हरी प्रोसेस होती, तरी देखील हॉस्पिटलने याची दखल घेतली नाही. म्हणजे कुठेतरी शासनाचा देखील धाक राहिला का नाही असं वाटतं.
नाही, मी तेच सांगतो की शासनाचा धाक राहण्यापेक्षा आमचे मुख्यमंत्री चांगल्या इंटेन्शननी काम करत आहेत. हॉस्पिटलला 1 रुपया नाममात्र दराने का दिलं तर त्यांचं इंटेन्शन क्लिअर आहे की गरिबांना, गोर गरिबांना या सुविधा मिळाल्या पाहिजे. पण या सगळ्या इंटेन्शनला हरताळ करण्याचं काम हे अधिकारी, हे डॉक्टर्स घेत आहेत आणि हव्यासापोटी जर अशा घटना घडत असतील तर सरकारही हतबल होऊ शकतं. शेवटी सरकारचा म्होरक्या जरी ठाम असला तरी खालची जी माणसं आहेत, जी कल्प्रिट आहेत, तीही चांगल्या पद्धतीने काम करणारी असावी. पण दुर्दैवानं मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तसं नाहीये. त्यामुळं लवकरात लवकर कठोर कारवाई माननीय मुख्यमंत्री करतील अशा आशा बाळगतो.
निश्चितच आपण पाहतोय जो काही प्रकार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडला त्यामुळे चांगलंच वातावरण ढवळून निघालं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे हे देखील चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आता लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी स्वतः यामध्ये लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जी आहे आमदार अमित गोरखे यांच्याकडनं करण्यात आली. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.